लोकसभा निवडणुकीत मोठा विजय मिळवणारे नवनिर्वाचित खासदार निलेश लंके यांचा केडगाव येथे भव्य सत्कार करण्यात आला. रेणुका मातेच्या दर्शनानंतर खासदार लंके यांची विजयोत्सव मिरवणूक काढण्यात आली. केडगाव वेशीमध्ये झालेल्या सभेवेळी सेनेचे शहर प्रमुख दिलीप सातपुते, माजी महापौर भगवान फुलसौंदर, माजी महापौर अभिषेक कळमकर, बाळासाहेब बोराठे, अमोल येवले, विजय पठारे, नगरसेवक योगीराज गाडे, संजय गारुडकर, हर्षवर्धन कोतकर, वसंत शिंदे, संजय मुणोत, सोपानराव कारखिले, ओंकार सातपुते, संग्राम कोतकर आदींसह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सर्वांनीच अनिल राठोड यांच्यानंतर हक्काचा मोबाईल खासदार लंकेंच्या रूपाने मिळाल्याचं सांगितलं. खासदार लंके यांनी आता झालं गेलं विसरून फक्त जनतेच्या सेवेसाठी कार्यरत राहणार असल्याची ग्वाही दिली.
विरोधात निवडणुकीच्या कालखंडामध्ये मी ज्या सन्माननीय उमेदवाराच्या खासदारांच्या विरोधात उभा होतो, 13 तारीख झाली ना, आता मी त्यांच्यावर टीका टिप्पणी करणं योग्य नाही ना. मी तर काल पण एका पत्रकार परिषदेत सांगितलं, झालं गेलं सोडून द्यायचं ना. अरे तसं पाहिलं तर विखे परिवार हा जिल्ह्यात मोठा परिवार आहे, सहकारामध्ये मोठं काम आहे. आता काय ठीक आहे, निवडणुकीत त्यांच्या विरोधात बोलणं योग्य आहे, उमेदवार म्हणून मी नाही बोललं तर मला सर ही उमेदवार काहीच बोलत नाही, बोललो झालं. कधी कधी माझ्याकडून एखादा शब्द घसारला असेल, त्यांच्याकडून घसारला असेल, मग आता तेच लावून धरायचं का? पण मी तर हे मान्य केलं पाहिजे ना, जिल्ह्यामध्ये खऱ्या अर्थाने सहकार्यामध्ये मोठं, सहकारामध्ये मोठं नाव आहे त्यांचं. सहकारी साखर कारखाना मी ज्यावेळेस महाराष्ट्रात फिरतो मी अभिमानाने सांगतो, पहिला आशिया खंडातला पहिला सहकारी साखर कारखाना पद्मश्री विठ्ठलराव विखेंनी केला, तो मला अभिमान आहे ना, तो अभिमान आहे. हे का आज पण मी बाहेर गेल्यानंतर मी अभिमानाने सांगतो, जिल्ह्याचे दुग्ध विकास मंत्री, महसूल मंत्री माझ्या जिल्ह्यातले, हा पण अभिमान आपण सांगितला पाहिजे ना. काही एखादा विरोधक आहे मग आपण काय मग त्याच्या विरोधात बोलायचं काय नाही. उद्या माझं एखादं काम असलं, माझं उद्या DPTCचे जिल्हा पालकमंत्री म्हणून राधाकृष्ण विखे साहेब आहेत, मी माझं एखादं काम त्यांच्याकडे जाऊ शकतो, हक्काने म्हणू शकतो साहेब नाही हे काम आहे करायला पाहिजे, करा मदत. हे असं राजकारण पाहिजे ना, असं राजकारण पाहिजे. का मी त्यांच्याकडे मार्क म्हशीवणी बघायचं आणि त्यांनी अरे आपण लहान माणसाने लहानासारखं वागायचं, त्यांच्याकडे गेलं पाहिजे ना. मी सुद्धा आता ज्यावेळेस हे संपन्न त्यावेळेस पहिल्या DPTCच्या मिटिंगमध्ये त्यांना सुद्धा सांगणार, आता मला आशीर्वाद द्या साहेब, तुम्ही मोठे आहेत, असं राजकारण करा. हे राजकारण आपल्याला जिल्ह्यात बदलवायचंय. हे का सांगतो, हे बदलवायचंय राजकारण. काय कायमचा माणूस, एखादा माणूस काय शत्रू नसतो आणि कायमचा एखादा मित्र पण नसतो. हे राजकारणात एखादा राजकीय विरोधक जरी असला ना, पण आपल्याला त्याच्याकडे जाण्यासाठी त्यांनी सुद्धा मान सन्मान दिला पाहिजे. हे राजकारण बदलायचंय, नाहीतर नगर शहरामध्ये पाहतो मी म्हणजे मशीद आमनीचा वाद असल्यासारखं राजकारण काय करतात लोक. हा अरे ही कोणची पद्धती, हे थांबवायचं आपल्याला. त्याच्यामुळं हा बदल आपण समाजाला नाही सांगायचा, आपल्यातून बदल घडवायचा आपण.
आपण समाजाला मी जर म्हणलो ए हे असं वागा तुम्ही तसं वागा, लोक म्हणतात तू किती शहाणा आहे, तू तर जिरवाजिरवी करायला निघलाय आणि आम्हाला काय सांगतो. आपण आधी लोकांना बदल घडून लोकांना आपल्याच बदल दिसला पाहिजे, मग तेव्हा लोक बदलत असतात. कधी कधी समाजामध्ये वेगवेगळ्या जाती जातीमध्ये तेढ निर्माण केलं जातं. मी तर सगळ्यात वेळा सांगतो, मला तर आज जिल्ह्यातला जातीवाद थांबवायचा आहे सगळ्या समाजाचं आहे. आपल्याला नगर शहरामध्ये दिलीप शेठ सर आपल्याला सगळ्यांना आहे ना, सगळ्या समाजाचे जे धर्मगुरू असतात त्यांना एकत्र घेऊन आपल्याला त्यांना एका व्यासपीठावर आहे ना 1000, 50, 5, 25,000 लोकांचा आपल्याला दरवर्षी मेळावा घ्यायचा. म्हणजे मुस्लिम समाजाचा धर्मगुरू पाहिजे, ख्रिश्चन समाजाचा धर्मगुरू पाहिजे, हिंदू समाजाचे सुद्धा महाराज मंडळी व्यासपीठावर पाहिजे, सिंधी समाज असो कुठलाही समाज असो त्या समाजाचा जो धर्माचा प्रचार प्रसार करणाऱ्या माणसांना एका व्यासपीठावर घेऊन सर्व समाजाला एकत्र घेऊन आपल्याला नगर शहरातून त्याची सुरुवात करायची. लोक राजकारणासाठी, राजकीय पोळी भाजण्यासाठी धर्माधर्मामध्ये भांडणं लावतात, जाती जातीमध्ये तेढ निर्माण करतात. हे सुद्धा आपल्याला थांबवायचं. हे जर नगरमधून आपण थांबवलं ना तर हे नगर जिल्ह्यात थांबणार आहे. कारण नगर शहर हे सेंटर आहे. एखाद्या समाजामध्ये एखादा माणूस जर वाईट कृत्य करतो, समाज चुकीचा नाही, तो माणूस चुकीचं कृत्य करणारा तो एकटा चुकीचा आहे, याचा अर्थ तर समाजाला का दोष द्यायचा?
कार्यक्रमाचं सूत्रसंचालन विठ्ठल महाराज कोतकर यांनी केलं, तर आभार रावसाहेब भाकरे यांनी मानले.
नेते, आजची जी सभा घेतली याचं कारण आहे का म्हणजे हे जे ठिकाण निवडलं तर अनिल भैयांच्या सगळ्या सभा या वेशीत व्हायच्या, त्याच्यामुळं भरपूर जागा होत्या, इतक्या लोकांचं नियोजन होतं. पण या जागेला एक महत्त्व आहे आमच्या दृष्टीने, शिवसेनेच्या दृष्टीने अनिल भैयांच्या सर्व सभा वेशीत व्हायच्या, त्यामुळं ही विजयी सभा अनिल भैयांना श्रद्धांजली म्हणून देवीच्या कृपेने निलेश लंकेसारखा माणूस तयार केला. तयार करायला एखादं 20-30 वर्ष लागते, त्यांचं वय 45 आहे. पण एखादी शक्ती जर संपवायची असेल, विखेसारखी शक्ती, तर त्यांना इतक्या ऑफर होत्या. पण जर एखादी वाईट शक्ती संपवायची असेल तर त्याच्यासाठी एक एक माणूस तयार करावा लागतो. ती नियती करीत असती आणि त्या नियतीने निलेश लंकेसारखा माणूस तयार केला. आणि निलेश लंकेच्या बाजूनी सर्व गोरगरीब जनता होती आणि या जनतेच्या रूपाने या जनतेने असा खासदार निवडला, जो जुना खासदार होता ते आता परत कधीच खासदार होणार नाही. कारण जे निर्णय जनता घेती त्या निर्णयाला म्हणजे नियती पण सहमत असती. त्यामुळं या केडगावच्या सर्व केडगावकरांच्या वतीने नेते तुमचं मनपूर्वक आभार.
तुम्ही आता निवडणुकीत जे मतदान झालं, केडगावकरांनी तुम्हाला जवळजवळ 7,500 मतं दिले. मी स्पष्ट बोलणारा माणूस आहे आणि सुजय विखेला जवळजवळ 3,000 मताचं लीड आहे. पण नेते तुम्हाला एक सांगू इच्छितो, मागच्या वेळेस त्याला 8,000 मताचं लीड होतं. किती? 8,000 मताचं लीड होतं केडगावमधून. आणि त्यांचं काम शिवसेनेने प्रामाणिकपणे केलं होतं. 8,000 मताचं लीड केडगावकरांनी त्यांना मागच्या वेळेस दिलं होतं. आणि यावेळेस ज्यांनी त्याची तळी उचलली की आम्ही तुम्हाला 15,000चं लीड देऊ, पण एक सांगतो, त्यांनी जरी तळी उचलली पण आम्ही पण सर्वसामान्य माणसं ज्याची सुपारी घेतो ना त्याचा कार्यक्रम एकदम परफेक्ट करतो, एवढंच तुम्हाला सांगतो. आणि हे जे आपला विजय म्हणजे समोरच्या उमेदवाराचं लीड कमी करणे हाच आपला विजय होता. आणि तो सर्वसामान्य लोकांनी, मी कायम सर्वसामान्य लोकांच्या बरोबर असतो.
केडगाव शिवसेनेच्या वतीने व स्वर्गीय संजय कोतकर यांच्या परिवाराच्या वतीने लोकनेते निलेश लंके यांचं खासदारपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन करतो व त्यांना एकच अपेक्षा व्यक्त करतो की इथून मागे जे झालं ते झालं, पण आता इथून पुढं आम्ही तुमच्या भरोश्यावर या केडगावचे शिवसैनिक आहेत, आम्हाला तुमचे खंबीर पाठिंब्याची आवश्यकता आहे, तुम्ही वेळोवेळी आम्हाला मदत करा हीच अपेक्षा व्यक्त करतो व तुमच्या खंबीर पाठिंब्याच्या नेतृत्वात आम्हाला नगर शहर विधानसभेवर भगवा शिवसेनेचा फडकवायचा आहे, एवढंच तुम्हाला आमची अपेक्षा आहे, ती अपेक्षा पूर्ण करा ही विनंती.
वतीने खासदारपदी निवड झाल्याबद्दल स्वागत करतो आणि या केडगावला दहशतमुक्त आणि आजपर्यंत या केडगावला शिवसेनेला वाली नव्हता भैयानंतर आज लंकेच्या रूपात एक वाली आणि एक चांगला माणूस खासदार म्हणून निवडून आलेला आहे. तर त्यांनी या केडगावकडे लक्ष द्यावं आणि केडगावचे सगळे हे जे बांडगुळे आहेत हे केडगावातले, तर त्यांनी या आता या 10 वर्षात या केडगावात इतकी संख्या वाढत चालली होती लोकांची इन्कमिंगची, आज ती या 2 वर्षात 6 महिन्यात बंद झालेली. तर त्याला कारण काय जनतेला केडगावच्या माहिती आहे. तरी मी लंके साहेबांना विनंती आहे की केडगावातली जी जनता आहे त्यांच्यासाठी तत्पर उभं राहावं आणि सगळ्यांना सहकार्य करावे, आमच्या पाठीशी उभं राहावं.
खासदार निलेशजी लंके साहेब यांनी आज एवढ्या बिझी शेड्यूलमधून आपल्यासाठी थोडा वेळ काढला, त्याबद्दल त्यांचं आभार. आणि आपण सर्वांनी जसं अमोल भाऊ म्हणले, संग्राम भाऊ म्हणले, आपले कारकिले मामा सगळे म्हणले, आता सगळं ते बोलून बसले, आपल्याला काय बोलायला राहिलं नाही, त्यात मला बोलता येत नाही. त्याच्यामुळं सगळ्यांना समोर एकच सांगतो, जशी आपण नेत्यांना खासदार करायची सुपारी उचलली होती ना, मोबाईल खासदार, तसंच आपण सर्वांनी आज एक बजरंगबलीच्या दारात एक सुपारी उचलायची. आपल्याला येत्या काळात मोबाईल आमदार निवडून आणायचा आहे नगर शहरात. एवढंच बोलतो, थांबतो.
खरं तर आपल्याला आता मागचं सगळे जुनं इतिहास जमा झालंय, आपलं एकच पर्व आता चालू झालेलं आहे, ते म्हणजे निलेश लंके. आणि म्हणून जायंट किलर यांना आता विनंती आहे केडगाव ग्रामस्थांच्या वतीने की आम्हाला केडगावला जायंट पॅकेज त्यांनी आपल्या या सत्काराच्या कार्यक्रमातून या ठिकाणी जाहीर करावं. आता बरेच जण सगळ्यांनी सगळं काही मांडलेलं आहे, परंतु मी शिवसेनेत असताना जे पण शिवसैनिक मला प्रिय झाले भैयांच्या निधनानंतर, ते म्हणजे इथं झुंज देणारे ओरिजिनल शिवसैनिक, बहुतांश शिवसैनिक नगरमधले इथले आहेत, केडगावमधले लढणारे सैनिक आहेत, जीवाला जीव देणारे आहेत. स्वर्गीय संजूजी कोतकर असतील, त्याचप्रकारे ठुबे साहेब असतील, यांचं खऱ्या अर्थाने ही श्रद्धांजली ही निलेश लंकेंच्या विजयानंतर मिळालेली आहे. त्यामुळं निश्चित प्रकारे आपलं आता नवीन पर्व झालेलं आहे चालू आणि सर्वच जण या ठिकाणी सर्वांना न्याय मिळायचं काम या ठिकाणी दिलं जाणार आहे. आपल्या सर्वांच्या वतीने निलेश लंके साहेबांचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि या ठिकाणी थांबतो.
10 तारखेला सांगितलं होतं, पवार is the power. आपल्याला या ठिकाणी म्हणावं लागेल, आपले नेते हा is the power.
खाली बसून घ्या ना तुम्ही.
हे बोलताना मध्ये आपला विषय पुन्हा मागच्या याच्यातला जागेवर आणून देतो.
भैया खाली बसून घ्या इकडं.
नेते ज्या वेळेला चेष्टा झाल्या, चेष्टा करताना अशा पद्धतीने बोलत होते की ही कुस्तीच नाहीये, पण शेवटपर्यंत आपण कॉन्फिडंट होतो, इथपर्यंत आपण बोललो होतो. मतदानाच्या दिवशी 4 तारखेला सुद्धा त्या ठिकाणी काउंटिंग चालू असताना 6व्या फेरी अखेर अशा पद्धतीच्या वल्गना चालू होत्या की तुम्ही फक्त 4 वाजेपर्यंत थांबा, तुमच्यातलं कोणी दिसणार नाही आपल्यातलं. ठीक आहे बा, म्हणलं काय आता जनतेच्या हातातला कौल आहे, जनतेने इलेक्शन हातात घेतलेलं आहे. मित्रांनो, 7वी फेरी चालू झाली आणि ज्या पद्धतीने आपण वाढत गेलो, शेवटच्या 27व्या फेरीपर्यंत आपण मागं पाहिलं नाही, तो सगळा पूर्ण तुमचा आमचा जनतेचा विजय त्या ठिकाणी झालेला आहे. आता इथपर्यंत ही गोष्ट येऊन आपल्याला थांबणार नाही, लक्षात घ्या. मागच्या सगळ्या गोष्टी झाल्या, मागच्या आता अमोलने सांगितलं किंवा प्रत्येकाने आपापल्या समस्या या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न केला. आतापर्यंत या समस्या फक्त समोर आलेल्या आहेत, आता सोडवण्याची जबाबदारी सगळी तुमची आमची. नेते एकटे, नेत्यांचा 24 तासाचा दिवस आहे, आपला 24 तासाचा दिवस आहे. आतापर्यंत याच्यामध्ये नेते 2-3 तास झोपलेले आहेत आणि 13 तारखेपासून 4 तारखेपर्यंत सुद्धा निकालाची काही गोष्ट हो, या माणसाने आपल्या कोणत्याही गोष्टीचा विचार न करता रात्र रात्र आता जसा जनतेचा संपर्क चालू होता तोच संपर्क आज अखेर चालू आहे. त्यामुळे मित्रांनो एक लक्षात घ्या, आपल्या आणि समोरच्या पार्टीमध्ये एक फरक आहे. आपल्या नेत्याला कुठं जायचं नाही, आपल्या नेत्याला कोणत्या कारखान्यावर बसायचं नाही, आपल्या नेत्याला कोणत्या ऑफिसमध्ये बसायचं नाही. आपला नेता सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत फक्त आणि फक्त जनसेवक म्हणून काम करीत राहिलेला आहे.
केडगावकरांचे आभार, कारण की जो मागच्या वेळेस 8,500चा लीड आपण समोरच्या उमेदवाराला दिला होता तो कमी करत करत आता 3,000वर तुम्ही जो आणला तर कुठेतरी गुलामगिरीचा पट्टा हळूहळू ढिला होतो इथला. कारण की नेते केडगावचा इतिहास असा आहे की महापालिकेतही कर्मचारी आहेत. यावेळेस महापालिकेतले कर्मचारी देखील म्हणायचे जे केडगाव भागातले की आम्ही लोकनेते निलेश लंकेंना मतदान करणार, पण एवढं त्यांच्यावर दहशत होती. केडगावकरांची असा इतिहास आहे, मी जरी केडगावचा नसलो पण इथं जे नातेवाईक मित्रपरिवार राहतात त्यांना नळ कनेक्शन जरी घ्यायचं, काय बांधकाम परवानगी घ्यायची पालिकेतून, तर कोणाचे तरी पायऱ्या चढायच्या, त्यांचे पाय पडायचे, त्यांची परवानगी घ्यायची मगच भेटायचं. ही इथली दहशत होती. आणि शिवसेनेचे नगरसेवक इथं जे 4 निवडून आले तर तुम्हाला एकाच्याही घरात जावं लागत नाही नळ कनेक्शनची परवानगी घेण्यासाठी, कारण की गोरगरिबावर अन्याय झाला ना कुणी येत नाही. मोठ्या लोकांचे कामं कसेही होतात, ते कसेही मोठे मोठे अपराध करून बाहेर निघतात, पण आज हे गोरगरीब कुटुंब आहे यांना आजपर्यंत न्याय मिळाला नाही. आणि केडगावांनी यांच्या हत्याकांडाच्या मताने मागच्या 8,500चा लीड आपण केडगावनी इथं दिला होता, याचे साक्षीदार आपण सर्वजण आहोत. केडगावला ते घर घेणार होते, केडगावला राहायला येणार होते, पण तेच त्यांच्या घरी राहायला गेले की असा प्रश्न झाला बरं का नेते.
प्रतिनिधी विक्रम लोखंडे, Mahanagar news bureau, Ahmednagar.